किंवा माझी असो आणि आता श्रीजाताईची माझ्या मुलीची आहे, त्या तुमच्यासोबत तुम्ही नेहमी सोबत दिलेली आम्हाला 100% मी मला सांगायला काही नाही हरकत, आपल्या महिलांनी 100% आपल्याला साहेबांना नेहमीच मतदान केलं आहे आणि याच्या पुढे आपण चव्हाण परिवारावर विश्वास ठेवून आपण मतदान करणार आहोत. आता मला सांगा, पाणीचा प्रश्न मिटला का भोकरला? डोक्यावर घागर संपली, बायकांचे केस बिस आले ना इथे?
पाण्याचा मिटला प्रश्न.
तुम्ही मला सुरुवातीला आले बाई, आमचे डोके टकले झाले, कोणी मुली देईना आमच्या गावाला. आणि साहेबांनी मनावर घेऊन या वेळा भोकर मतदारसंघात, भोकर तालुक्याला पहिला आपल्या भोकर गावात पाणीचा प्रश्न पहिला सोडवला सगळ्यांचा. आता गाव वस्ती वाढते तर हळूहळू ते पण वाढते, ते पण सगळी गोष्टी होतात. नियोजन करताना, काम करताना थोडा वेळ लागतोच त्याला गोष्टीला, पण काम साहेबांनी जेव्हा घेतलं हाताशी ते पक्का त्यांनी मागे लागूनच केलं. आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद राहिलेला आहे साहेबांबरोबर. आणि मी तुम्हाला एवढं सांगते, जन्म जरी मी माझ्या मुलीला घातला, मी जरी तिची आई असेल, कणमट जास्त शंकरराव चव्हाण साहेबांची तिसरी पिढी आहे नात आहे, ती कणमट जास्तच काम करणार आहे. आमच्यापेक्षा आजकालचे तरुण मंडळी खूप काम करणार आहे, त्यांना ताकद आहे, त्यांना समज आहे आणि त्यांनी आजोबाला वडिलांना बघितलंय की कसं नेतृत्व करायचं, लोकांपर्यंत कसं पोचायचं. आणि त्यांना मोठ्या साहेबांनी जेव्हा लहानपणी ते मोठ्या साहेबांशी चर्चा करायची, तर नाना म्हणायचे मोठा व्हायचं असेल तर लोकांची समस्या समजून घेतलं पाहिजे, ती सगळ्यात मोठी समस्या आहे. आणि शेतकरी असो, मुलं असो, कुठल्याही गावातले प्रश्न असो, ते सोडवण्यासाठी आपल्याला शांतपणाने समजून घेऊन आणि त्यांचे प्रश्न सोडवले तर नक्की 100% आपोआप लोक आपल्यासोबत असतात. आता जसं हे सभागृह तुमच्या लोकांची मागणी होती, साहेबांनी देऊन टाकलं. म्हणजे आज महिलांना बैठक झाली इथे बसायची. तुमच्यामध्ये बचत गट आहे का? किती बचत गट? काय करता तुम्ही? घेऊन देऊन, बाकी काही नाही का?
मजुरी करतात.
नाही, ह्याच्यानी काय करता?
काही टेलर, काही मशीन आल्या, काही टेलर काम करतात, काही मजुरी करतात.
बचत गट मार्फत काय करता? हा, पण हे ह्याच्यामधून तुमच्या बचत गट मार्फत तुम्ही काहीतरी एखादा शिबिर घेऊन आपल्या एखादा योजना आणून, किती जरी असं आहे की बायका तुमच्या एक बचत गटला घेतलं, एकत्र घेतलं, आम्हाला समजा चक्की करायची, म्हणजे दळणची मशीन घ्यायची, मिरची काढायची मशीन घ्यायची, अशा भरपूर योजना आहेत, तुम्ही करू शकता. तुम्ही केलं पाहिजे. माझं म्हणणं महिलांनी सक्षम झाला पाहिजे. मला कोणीतरी आणून द्या, ते दिवस गेले. माझं म्हणणं आपण ताकदीशी उभा राहायला पाहिजे. तुमच्या सोबत आम्ही आहोत. पण
तुमच्या सहाऱ्यानेच आम्ही हे करायलो मॅडम.
नाही ते
तुम्ही आमच्या पाठीमागे असल्यावर बरोबर काम होते.
ठीक आहे. असं तुम्ही आमचं प्रेम तुमचं आमच्यावर राहू द्या आणि येणाऱ्या विधानसभेला कमळ या बटनवर निशाणी बटन दाबून 100% तुमचा आशीर्वाद रूपी मत श्रीजयाताईंना देऊन तुम्ही निवडून द्या. भोकर मतदारसंघातली एक मोठी चॅलेंज आहे. निवडणूक आली की अशोक चव्हाण एकीकडे, बाकी सगळे एकीकडे. हे शंकरराव चव्हाणपासून मी बघितलेलं आहे की मोठ्या साहेबांची जेव्हा निवडणूक असायची तेव्हा मी प्रचार केलेला आहे त्यांच्याबरोबर, अशोकराव चव्हाण साहेबांची पण प्रचार आम्ही केलेले, माझं स्वतःचं केलं तर श्रीधर. पण जेव्हा निवडणूक असते सगळे मोठे नेते एकीकडे उभे राहतात, यांची अशोक चव्हाण परिवारची फजेती कशी व्हावी. पण ही भोकरचे मतदाता बहादूर आहे. आपला भोकर मतदारसंघातले लोक बहादूर आहे. माझ्या महिला काही महिला बहिणी जे एवढे बहादूर आहे ते साहेबांची साथ कधी सोडली नाही, याच्या पुढे सोडणार नाही. तुमचे जे प्रश्न आहे सोडण्याचं आम्ही तयार आहोत आणि आमचे जे प्रश्न तुम्हाला 5 वर्षात एकदा मतदान करायचं असतं, 5 वर्षात तुमच्या सेवेत आम्ही असं आलेलो असतो. हे तुम्हाला पण माहिती आहे, मला माहिती आहे. लोक आपला तमाशा बघतात, सगळीकडे नजर सगळीकडे आहे की आता साहेबांचं कडे कसं होईल. मला एवढीच विनंती करते, या वेळेला पण आपल्याला दाखवून द्यायचं आहे भोकर मतदारसंघाच्या, भोकर तालुक्यातून तुमचं मतदान 100 असं म्हणतात, त्याच्यात 70% महिलांचं मतदान आहे. ते 70% मधून 100% आपण मतदान केलं पाहिजे. तरुणांनी, मुलांनी, सगळ्यांनी मतदान करायला बाहेर पडलं पाहिजे. पाऊस असो काय असो, आपण मतदान केलं पाहिजे. आपलं मतदान, आपलं दान जो आहे एक योग्य माणसाला एक योग्य दिशाने भोकरला घेऊन जाणारं मतदान आहे. एक चुकला मतदान जर आपण 5-10 वर्ष मागे जाऊ, हे जे विकास कामं चालू आहे सगळे थांबून जातात. ते ताकद पाहिजे, क्षमता पाहिजे त्या माणसामध्ये, नेत्यामध्ये क्षमता पाहिजे की माझ्या मतदारसंघातलं मला काय लागतं, लोकांना काय लागतं, तो क्षमता फक्त चव्हाण परिवार आणि निर्भीड म्हणजे कोणाचं काय भेदभाव नाही, आमचं काय नाही. माझं घर सदा सगळ्यासाठी उघडं असतं. माझ्या घरी कोणी येऊ शकतो, कधी काय प्रश्न असो आम्ही राहू, रात्री तुम्ही फोन करा, आम्ही तयार आहोत. मला दुसरं काही हे नाही आहे, लोकांची सेवा आणि दुसरा काही प्रश्न मला नाही. फक्त तुमचे आशीर्वाद राहू द्या. येणारा काळ तुम्ही अशोकराव चव्हाणचे पाठीमागे, श्रीजया चव्हाणच्या पाठीशी 100% उभं राहा आणि बघा मग राहिलेल्या प्रश्नाचं विकासाचं काम कसं जोमाने आपण करतो. तर दोन शब्द सांगून जाणार. जय हिंद, जय.
नमस्कार, मी दिनेश मुधोळकर, PRAVAKTA NEWS LIVE मध्ये आपलं स्वागत.